सार्थ अभिमान आपल्याला आहेच आणि महात्मा गांधींनी पहिल्यांदा या देशात स्वदेशीचा नारा आणला आणि त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे काय झालं त्या काळामध्ये. आणि अर्थातच स्वदेशीचा नारा आणि भारतीय गोष्टी वापरा आणि आपण परदेशीही पाठवल्या पाहिजेत, कारण का शेवटी त्या भाषणात एक गोष्ट आपण वाचलीच असेल की ज्याचा ज्याची सुरुवात या देशामध्ये नरसिंहारावजी जेव्हा प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंग साहेब फायनान्स मिनिस्टर होते तेव्हा एक्क्याण्णव सालची गोष्ट ही, त्या काळामध्ये आपली इकॉनॉमी खरंच पहिल्यांदा असं झालं की मोठे पॉलिसीचे मोठे रिफॉर्म झाले आणि एक ग्लोबल प्लेअर म्हणून सुरुवात त्या काळात मनमोहन सिंग साहेब फायनान्स मिनिस्टर असताना त्या काळात नरसिंहरावजी साहेबांच्या सरकारने केली. आणि त्यानंतर आज जगामध्ये कुठलाही देश असा नाही आहे जो इन आयसोलेशन करू शकतो. त्याच्यामुळे चिदंबरम साहेबांचा एक शब्द आहे की we are no more an insulated economy, म्हणजे अशी आपली इकॉनॉमी किंवा कुठल्याच जगाची इकॉनॉमी आता अशी राहिलेली नाही. पण हे करत असताना टॅरिफची एक बाजू असताना एक बाजू आपण दुसरी जी कदाचित दुर्लक्षित होते, पण एक्सपर्ट सगळे तज्ज्ञ हे सातत्याने मांडतायत की रुपीची किंमत रोज घसरते. म्हणजे एकीकडे का ह्या आठवड्यातली माहिती अशी आहे की वर्तमानपत्रात आलेली की ग्रोथ ही कमी झालेली आहे, एक्सपोर्ट्सवर टॅरिफचं प्रचंड प्रेशर आहे आणि तिसरीकडे जो रुपीची किंमत आहे ती रोजच घसरते. त्याच्यामुळे आजची जी परिस्थिती आहे देशाची आर्थिक परिस्थिती ही देशाची आणि राज्याची ही अडचणीत आहे का अशी शंका सातत्याने सरकारकडून I mean तज्ज्ञांकडून मांडली जाते. कालचा रेपो रेटही स्टेडी स्टेडीज ठेवलेला आहे, त्याच्यातही कुठले बदल आलेले नाही आहेत. त्यामुळे पुढचे तीन महिने कसे जातात हे आपल्याला सगळ्यांना अगदी बारीक लक्ष ठेवून बघावं लागेल. आणि माझी केंद्र सरकारना सातत्याने विनंती आहे की ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी ऑल पार्टी लोकांचे डेलिगेशन्स केले, जगात पाठवले, तसे आता टॅरिफसाठी मला असं वाटतं भारत सरकारनी पुढाकार घेतला पाहिजे, एक ऑल पार्टी डेलिगेशन केलं पाहिजे, ते अमेरिकेला पाठवा, अनेक लोकांचे dialogues tier one tier two, कारण का कधीही जो डायलॉग कुठल्या देशाबरोबर होतो तो फक्त टियर वन नसतो एवढं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. टियर टू टियर थ्री लेवल्सलाही डायलॉग सातत्याने चाललेले असतात एक्सटर्नल अफेअर्सच्या अनेक माध्यमातून. तसेही प्रयत्न आता करावे लागतील, कारण का शेवटी आपण जगामधल्या एक ग्लोबल प्लेअर म्हणून आहोत. सातत्याने भारत सरकार फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीबद्दल बोलत राहते. ते सगळे नंबर जर करायचे असतील तर या सगळ्यात आपल्याला सगळ्यांनाच एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून डायलॉग आणि एंगेजमेंट ठेवावी लागेल.
पहलगामचा मुद्दा देखील तुम्ही आता बोललात. पहलगाम हल्ल्याबद्दल पंतप्रधानांचं कौतुक करण्यात आलं की त्यानंतर कशा पद्धतीने रणनीती त्यांना वापरली आणि एकंदरीतच सडेतोड उत्तर दिलं. खरंच सडेतोड उत्तर दिलं असं तुम्हाला वाटतंय का आणि खरंच भारत त्यात यशस्वी झाला आहे?
नाही, मला असं वाटतं युद्धाबद्दल अनेक काही लोकांचे मतं असतील, पण प्रेसिडेंट ट्रम्पनी सातत्याने एक नाही सात वेळा असं सांगितलं, अनेक वेळा असं सांगितलंय की सात राज्य देशांची युद्ध मी थांबवलेली आहेत. त्यामुळे नक्की त्या लेवलला काय झालं काय नाही झालं हे दुर्दैव आहे. पण मला असं वाटतं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाला नाही झाला ह्याच्यात मला नाही पडायचं. असे हल्ले झाले का झाले त्याची इन्क्वायरी पहिली झाली पाहिजे आणि असा हल्ला परत भारतावर होऊ नये याच्यासाठी आपण एक देश म्हणून काय खबरदारी घेतोय ह्याच्यावरही काम करणं महत्वाचं आहे.
बाळासाहेबांशी तुमचं एक खा खास नातं होतं बाळासाहेब ठाकरेंशी. काल त्यांच्याबद्दल रामदास कदमांना जे वक्तव्य केलं त्यांच्यावर टीका होती आहे की दोन दिवस बाळासाहेबांचा मृतदेह हा तसाच ठेवण्यात आला होता अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं होतं.
आणि ठसे घेण्यात आले.
त्याचे ठसे घेण्यात आले.
मला असं वाटतं असल्या गलिच्छ कोणी जर बोलत असेल तर त्याच्यावर मी कधीच बोलणार नाही.
कॉर्पोरेटच्या अनुषंगाने ते
म्हणजे राजकारणाची पातळी इतकी खाली जाईल ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात नाही आलो. आम्ही राजकारणात एकामेकावर टीका टिप्पणी करायला नाही आलो, देशामध्ये एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही आलेलो आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी इतकी गलिच्छ होईल असं मला कधीच वाटलं होतं. मी याच्यावर कधी बोलणारही नाही असल्या घाणेरड्या आरोपांवर.
पण त्यांचं म्हणणं असं देखील आहे की जो पण
काही असेल त्यांचं म्हणणं, काही माणुसकी राहिली आहे का नाही, सुसंस्कार राहिलेत का नाही कुणावर? असल्या गलिच्छ गोष्टींवर मी तर कधीच कुणाच्या कुटुंबामध्ये बोलणार नाही. म्हणजे असं घाणेरडं असेल तर मला विचारील अशा लोकांना तर तुम्ही गॅग बंद करून टाकायला पाहिजे बोलणं असलं सगळं. ते अरुण जेटली साहेब म्हणायचं हे खरं आहे. अरुण जेटली जे साहेब नेहमी म्हणायचे असे गलिच्छ स्टेटमेंट आले ना की तुम्ही दाखवणं बंद करा, म्हणजे एक गलिच्छ बोलणं बंद करतील. म्हणजे गेलेल्या माणसाबद्दल त्यांच्या कुटुंबाबद्दल इतकी पातळी सोडून गलिच्छ टीका करणं हे महाराष्ट्र भारतीय माणुसकीला न शोभण्यासारखं आहे.
ताई, काल शिवतीर्थ या मैदानामध्ये मेळावा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरेंनी देखील युतीचा संकेत त्या ठिकाणी दिले. त्यामुळे युती होणार का? कारण की जर युती झाली तर महाविकास आघाडी ही सोबतच
नाही, कसं आहे, तुम्हाला आठवत असेल की जेव्हा आघा काँग्रेस आणि आमची आघाडी होती, दोन सगळे पक्ष एक असतानाही आम्ही अनेक वेळा वेगळी काही इलेक्शन्स जी असतात ती आम्ही वेगळे लढलेलो आहोत. त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन असं काही नाही. अनेक वेळा जेव्हा लोकसभा विधानसभा असते तेव्हा आघाड्या वेगळ्या असतात. हे जे इलेक्शन आहे हे कॉर्पोरेशन असेल, जिल्हा परिषद, कार्यकर्त्यांचं इलेक्शन असतं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते उत्सुकता असते, त्यामुळे त्यांना संधी मिळावी म्हणून अनेक वेळा सगळ्या आघाड्याही वेगळ्या वेगळ्या लढतात. त्याच्यात नवीन काय?
अर्थमंत्री
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सगळे एक होते, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एक होती तेव्हा हे तोडफोड करायच्या आधी, तेव्हा आम्ही आणि काँग्रेस नेहमी वेगळेच लढलेलो आहोत. त्याच्यात नवीन काय नाही.
अर्थमंत्र्यांनी एक ट्विट करत माहिती दिलेली आहे, साडेसहा हजार कोटी करापोटीची रक्कम जी आहे ती आता राज्याला मिळाली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात पूरग्रस्तांच्या अडचणी आहेत, पण दुसरीकडे ही रक्कम मिळाल्यामुळं आभार मानले. एवढी खरंच रक्कम पुरेशी आहे का? आणि
नाही नाही आता जी लागणार आहे, मी आधी सातत्याने बोलत आले की एकतर तीन चार लेवलला आपल्याला काम करावं लागणार आहे सरकारला, आपल्याला म्हणजे आपल्यालाही माणुसकीच्या नात्याने आपल्यालाही आणि अर्थातच सरकारला. की पहिली गोष्ट अशी आहे की आता सरसकट कर्जमाफी हा पहिला मुद्दा आणि वसुली पूर्णपणे थांबणे हा दुसरा मुद्दा. एकीकडे कर्ज आधीचं विसरून त्याचं सरसकट कर्जमाफी करून पुन्हा शून्यातून ही सगळी गावं, अनेक शहरं, अनेक शेतकरी आणि त्या गावातले छोटा मोठा व्यवसाय करणारे लोक, ह्या सगळ्यांचं आयुष्य शून्यातून आपण प- पुन्हा उभं करायचं आहे. त्यांची घरं असतील, त्यांची शेती असेल, त्यांचे व्यवसाय असतील, तिथली शाळा असेल, तिथली अंगणवाडी असेल, तिथले रस्ते असतील. अनेक ठिकाणी रस्ते, शाळा हे सगळं वाहून गेलेलं आहे, असं तुमच्याच चॅनलनी दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे एकीकडे ह्याच्यातून त्यांना आधार देणे आणि दुसरीकडे कम्प्लीट रिहॅबिलिटेशन. म्हणजे लातूरचा भूकंप झाला होता तेव्हा आदरणीय पवारसाहेब तिकडे राहिले होते लातूरला जाऊन पंधरा दिवस मुख्यमंत्र्याचं ऑफिस हे लातूरवरनं चाललं होतं. त्यामुळे त्या पद्धतीने मोठा व्यापक कार्यक्रम हा राज्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच मिळून आणि अर्थातच त्याचा केंद्रबिंदू सरकारच असेल ना, कारण का यंत्रणा जी सरकारकडे ती दुसऱ्या कुणाकडे नाही.
आरक्षणाबद्दल पंकजा मुंडे यांनी काल एक वक्तव्य केलं की आमच्या मुलांच्या तोंडचा घास पळवू नका, जे त्यांच्या हक्काचं त्यांना मिळालंच पाहिजे आणि जे आरक्षणामुळे जातीवाद करतायत त्यांना आम्ही सोडणार नाही.
माझी पंकजाताईंना विनम्र विनंती आहे की पंकजाताईंना जे काही भाषण केलं ते त्यांनी कॅबिनेटमध्ये बोललं पाहिजे, कारण का हे सगळे लोक सरकारमध्ये आहेत. त्यामुळे भाषणं त्यांनी जरूर करावी, तो त्यांचा अधिकार आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मोकळं बोलायचा प्रत्येकाला अधिकार दिलाय. त्याच्यामुळे पंकजाताई काय बोलतात हा त्यांचा संविधानात त्यांना अधिकार आहेच, पण हे अधिकार जेव्हा सत्तेमधले लोक बोलतात तेव्हा एकाच गोष्टीची काळजी वाटते की मग कॅबिनेटमध्ये काय होतं. हे सगळे मुद्दे जर त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडले असतील तर त्या तो म्हणजे ते मांडले पाहिजेत ना, कारण का शेवटी त्या ज्या पक्षातून येतात त्याच विचाराचा मुख्यमंत्री आहे. त्याचं ह्याचं उत्तर मला विचारायच्या ऐवजी पंकजाताईंचं स्टेटमेंटचं उत्तर तुम्ही या राज्याच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे की त्यांचं काय मत आहे. आम्ही तर विरोधात आहोत आणि धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि कुठ ज्या ज्या समाजांना मा-, मागणी आरक्षणाची आहे त्यांच्या मागे ताकदीने आम्ही उभेच आहोत. मी स्वतःच संसदेत अनेक वेळा म्हणजे सगळ्यात जास्त धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि अनेक समाज महाराष्ट्रातले जे आहेत, देशातले आहेत, ज्यांनी आरक्षण मागितलेलं आहे त्यांच्यासाठी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्ती आरक्षणावर मी बोललेले आहे आणि मीच मागणी केलेली आहे.
जरांगेंनी भूमिका जी जाहीर केली आहे. अ, पूर्णपणे कर्जमाफी असेल, यासोबतच आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो जोपर्यंत संपत नाही, आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात निवडणुका होऊ देणार नाही.
हे बघा, ही हे त्यांचे काल अनेक भाषणं झाली. मी कालची दसरा मेळाव्यातली सगळ्यांचे मेळावे पाहिले आणि सगळ्यांची भाषणं ऐकली, कारण का शेवटी आपण सगळे या राज्यात राहतो. एकीकडे प्रचंड जी पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे या राज्यामध्ये, ते एकीकडे त्याच्यातून कुठेतरी आपण सावरलो पण नाहीये आणि त्याच्यातून अनेक मोठी आव्हानं आज राज्याच्या समोर आहेत. राज्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे आर्थिक आहे. केंद्र सरकारची आर्थिक परिस्थिती तुम्ही बघताच आहे, वर्तमानपत्र ते मांडतंय आणि चॅनल्सवरही दिसतंय आणि आर बी आयचा रिपोर्ट असेल किंवा केंद्र सरकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून पारदर्शकपणे नंबर्स सांगतायत आपल्याला. त्याचबरोबर आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत आहे. हे गेले दीड वर्ष मी सातत्याने डेटा ड्रिव्हन बोलते. मी काही विरोधात आहे म्हणून म्हणत नाही, पण फायनान्सबद्दल अनेक वर्ष, म्हणजे मी अठरा वर्ष खासदार आहे, अठरा वर्ष बजेटवर मीच बोललेले आणि केंद्र सरकारमध्ये काम करत असताना आम्हाला सगळ्यांना अनेक गोष्टी, डेटा हा वारंवार आमच्याकडे येत असतो राज्यांचा. त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती मी विरोधक म्हणून पुन्हा म्हणते म्हणत नाहीये, पण गेले दीड दोन वर्ष प्रचंड अडचणीत आहे, हे वास्तव राज्यासमोर आहे. त्याच्यामुळे हे सगळं करत असताना महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात पहिलं तर शांतता राहिली पाहिजे ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, कारण का त्यांच्याच पक्षाचे लोक उलट सुलट काहीतरी स्टेटमेंट करत बसतात आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये कुठे दंगल होते, कुठे दगडफेक होते, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. हाही पहिला मुद्दा. म्हणजे एकीकडे दंगल कुठेही होता कामा नये, अस्वस्थता कुठल्याही समाजात येता नये, कुठल्याही समाजांमध्ये कटुता येता कामा नये आणि आता ही जी प्रचंड पुराची परिस्थिती झाली आहे तो ती परिस्थिती, त्यामुळे या सगळ्यामुळे मला विचाराल तर मी अनेक वेळा खूप विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती केली आहे. माझी खरंच माननीय देवेंद्रजींना हात जोडून विनंती आहे की कधीतरी आपण सगळे राजकारण बाजूला ठेवूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, एक चांगल्या पॉलिसीसाठी एकत्र निर्णय घेऊया आणि महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्रात जर राहिला चांगला तरच पुढे सगळ्यांना काय आहे ना आधार, नाहीतर जर आपलं राज्यात असं अडचणीत गेलं तर कसं पुढे काय होईल राज्याचं. आणि I think मला असं वाटतं की त्यांना तर दोनशे आमदार, एवढे खासदार, दोन तिथे केंद्रात तीनशे खासदार, अडीचशे खासदार, इथे अडीचशे आमदार, एवढी मोठी सत्ता असताना एक कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे या राज्याला आणि म्हणून त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी हे तर मी किती महिने सांगते त्यांना.
ताई, आपण जर बघितलं धाराशिव आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना आता बँकेकडून नोटीस दिली जाते, पंचनामा होत नाही अजून देखील.
शेतकरी अडचणीमध्ये, दिवाळी देखील जवळ येत चालली.
नाही, महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं होतं. त्याच्यात ते असं म्हणले होते की वसुली होणार नाही. पण जर माननीय मुख्यमंत्री म्हणतायत की वसुली होणार नाही आणि वसुली होत असेल तर हे किती चिंताजनक आहे मला सांगा. आणि आम्ही पहिल्या दिवसापासून आदरणीय पवार साहेबांनी तीन पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिले आहेत. त्याच्यात सातत्याने पवार साहेबांनी मार्गदर्शन आणि सूचना केल्या त्यांच्या अनुभवातून, कारण का त्यांनी बघितलेल्या आहेत या गोष्टी. ते स्वतः मुख्यमंत्री असताना अशा गोष्टी त्यांनी फार चांगल्या पद्धतीने हँडल केल्या आहेत. हे मी म्हणत नाहीये, विरोधकांचंच भाषण आहे ती सगळी. आणि त्याच्याचमुळे माननीय अटलजी जेव्हा प्रधानमंत्री होते, नॅशनल डिझास्टरचं मॅनेजमेंट जेव्हा सुरुवात झाली या देशात, त्याचे अध्यक्ष अटलजींचाही मनाचा मोठेपणा होता की आदरणीय पवारसाहेब विरोधात असताना पण तरी त्यांना त्याचा अध्यक्ष केलं होतं. त्यामुळे ही पार्श्वभूमी असताना आमची भूमिकाच आहे की ही वेळ राजकारण करायची नाही. ही एक राज्य म्हणून आपण एकत्र उभं राहू शकतो आणि राहणार आहोत. महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र काम केलं पाहिजे, हे वारंवार आदरणीय पवारसाहेब त्यांच्या ट्विटच्या माध्यमातूनही जे माननीय मुख्यमंत्र्यांना सुचवतात. आणि सरसकट पंचनामे करायला काय अवघड आहे मला सांगा. ड्रोनवरनं सरकारला जेव्हा जमीन घ्यायची असते आणि विरोध असतो तेव्हा ड्रोननी मोजणी होते यांच्या ऐंशी कोटी हजार कोटी रस्त्यासाठी. पण जर अडचणीत आलेला शेतकरी आहे, त्याचं जेमतेम एक एकर पण जमीन नसते, त्याला यांना ड्रोन नाही सापडत. ऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता जो कोणी मागत नाहीये त्याला ह्यांच्याकडे ऐंशी हजार कोटी रुपये आहेत. काय त्या रस्त्याचं नाव खरं, शक्तीपीठचा रस्ता, एवढा विरोध आहे त्या रस्त्याला, त्याचं माडून धोपटून हे करणार रस्ता. पण सरसकट कर्जमाफी माझ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या शेतकरीसाठी काहीही या सरकारकडून होत नाही हे दिसतंय आपल्याला.
अंतिम यादी जी आहे ती अजूनही गोंधळलेली आहे. गयामध्ये एकाच कुटुंबामध्ये नऊशे सदुसष्ट मतदार असल्याचं आता समोर आलं.
हे खूप दुर्दैवी आहे की एवढं तंत्रज्ञान असताना, म्हणजे आपल्याला सगळ्यांना तंत्रज्ञान म्हणजे ए आय बद्दल आपण सारखं बोलतो. आपला एक फॉर्म मधला एक आमचा शेतकरी जेव्हा कर्जमाफीसाठी जातो त्यातलं एक काहीतरी कमी जास्त पॉईंट वननी झालं तरी तो बाद होतो. पण इथे हजारोनी नाही लाखोनी नावं इलेक्शन कमिशनमध्ये भरली गेली. कसं हो असं? म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही करता, डायरेक्ट बेनिफिट म्हणून आम्ही किती अभिमानाने काम करतोय. सातत्याने केंद्र सरकार सांगत असतं आमच्याकडे झिरो लिकेजेस. हे तर लिकेज नाही, डिझास्टर आहे, बनवा बनवीचा खेळ आहे, दुर्दैव आहे मला असं बोलावं लागतं.